नमस्कार, मी सचिन जाधव, मुक्काम जाऊळके, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही ही 2 तारखेची लागण केलेली आहे, 2 जून. तर आम्ही लागण केल्यापासून 14 ते 15 दिवसानंतर Farmdream Agro चे सुपर 5Gचा वापर केलेला आहे. 6 ते 7 दिवसांनी, 6 ते 7 दिवसाच्या अंतराने स्प्रे घेतलेले आहे. तर लागण केल्यापासून पाऊस चालू होता. चालू पावसामध्ये झाडाचा टिकाऊपणा, पत्ती आणि झाडं रोगाला कोणत्याच बळी नाही पडलं. आणि सुपर 5Gमुळे हे पानाचा कडकपणा, झाडाची ग्रीनरी, सेटिंग.
अजून काय काय बदल जाणवला ह्याच्यामध्ये तुम्हाला?
बदल म्हणजे आळी करता का आम्हाला असं एवढं स्पेशल काही हात नाही घ्यावं लागले.
हां.
थ्रिप्स करता काही नाही, करप्या करता असे एवढं काही स्पेशल हात नाही घ्यावं लागले.
हां.
म्हणजे सुपर 5Gमुळे पत्ती जाड झाल्यामुळं, झाडांनी प्रकाश संश्लेषण क्रिया झाल्यामुळं झाड स्टोरेज तयार झालं ना, झाडाची प्रतिकारशक्ती वाढल्यामुळं झाड कोणत्याही रोगाला बळी नाही पडले.
आतापर्यंत तुम्ही याचे किती स्प्रे घेतले तिथं?
आत्तापर्यंत 4 स्प्रे गेले 7-7 दिवसाच्या अंतराने.
आज हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
आज याला 38 दिवस झाले आज.
ओके. शेतकरी बांधवांना आपण पाहू शकताय की इथं चिखलाचं प्रमाण तुम्ही बघू शकताय, असं एवढा हा चिखल आहे. पाऊस कधी थांबला इथं?
पाऊस कालच थांबलाय, कालपासून.
कालच थांबला, बरोबर आहे. बरं, ह्याच्या सुपर 5Gच्या वापरामुळं अजून तुम्हाला काय काय बदल जाणवला ह्याच्यात एक्झॅक्टली तरी?
बदल म्हणजे पेऱ्यातलं अंतर, आता वातावरणामध्ये पेऱ्यातलं अंतर खूप वाढतं, पण मग अंतर काय एवढं असं वाढलं नाही आणि सेटिंग करता चांगलं वाटलं.
हां. हां. सेटिंग करताना.
हां, झाडाची ताकदच अशी, ह्युमिडिटी अशी वाढून जाईल झाडाची.
हां. बरं, तुम्ही ह्याच्याबरोबर कशा कशाचा हात घेतला, कॉम्बिनेशन काय घेतलं तुम्ही?
कॉम्बिनेशन आम्ही कर्जेट सुपर 5G एक कीटकनाशक,
हां. हां.
त्यानंतर सिविक Z78 प्रॉक्लेम.
बरं, सुपर 5G वापरामुळे तुम्हाला जो थ्रिप्स असेल किंवा पानाच्या वाट्या असतील काय, ह्याचा काय प्रादुर्भाव जाणवला काय काय?
नाही नाही, प्रादुर्भाव नाही जाणवला.
हां.
थ्रिप जो डोळ्याने दिसतं, पण त्याच्यापासून नुकसान नाही काही. पत्ती जाड झाल्यामुळं.
बरं, शेतकरी बांधवांना काय सांगाल का तुम्ही?
शेतकरी बांधवांनी अवश्य वापर करून बघावा
हां.
आणि कंटिन्यू जर आता या वातावरणात स्प्रे चालू ठेवले तर फायदा होणार, खर्च कमी येणार.
हो ना. हां.
बरं, आता तुमचं इथून पुढे स्प्रे करणार आहे का काय करणार आहे तुम्ही आता?
हो, इथून पुढे आम्ही प्रत्येक बुरशीनाशक कीटकनाशकमध्ये सुपर 5Gचा वापर करणार.
बरं, समजा प्रत्येक बुरशीनाशकासोबत आणि कीटकनाशकासोबत जर तुम्ही त्याचा स्प्रे घेतला काय, तर बेनिफिट काय राहील अजून तरी?
बेनिफिट म्हणजे हेच आमचं जे रोगाला बळी पडायचं प्रमाण राहील ते प्रमाण एकदम फार कमी राहील. सातव्या दिवशी हात हात घेतोय म्हणल्यावर तो खर्च वाचल.
तरी आतापर्यंतचा हा एवढा जो पाऊस पडला आहे, आता महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे, स्पेसिफिक नाशिक तर भरपूर पाऊस आहे. आतापर्यंत तुमचा किती टक्के खर्चात बचत झाली असं तुम्हाला वाटतंय?
आमचे आतापर्यंत 4 हात झाले.
4च हात झाले.
हां, इथून पहिले आम्ही 3 दिवसाला हात राहायचा आमचा.
हां. शेतकरी बांधवांना आपण बघू शकताय की अतिशय कुठेही करप्याचा स्पॉट नाही, काय नाही काय, आणि एवढ्या पावसातही हा अतिशय उत्तमरित्या हा प्लॉट सांभाळलेला आहे. परत एकदा आपण बघू शकतो की पूर्णपणे हा प्लॉट बघा. किती झाडे टोटली?
हे 5400.
ओके, चालेल, thank you.